राखणदार आजोबांचा एक विस्मरणात गेलेला अनुभव. नमस्कार मित्रांनो, आज मी जी गोष्ट सांगणार आहे ती एक सत्य अनुभवावर आधारित आहे. ही गोष्ट आहे माझ्या स्वतःच्या आजोबांबद्दल. एक साधा शांत माणूस, पण एक रात्र त्यांच्या आयुष्याला कायमची एक छाया देऊन गेली. ही गोष्ट आहे एकोणावीसशे ब्याऐंशी सालच्या एका रात्रीची आणि एका राखणदाराची. पण हा राखणदार साधा माणूस नव्हता. तो आला होता कोणाला तरी घेऊन जायला की काहीतरी जपून ठेवायला. गावाचं नाव होतं नांदूर. लहानसं शांत गाव. काही घरं मातीची, काही दगडी, पण गावाच्या एका टोकाला एक शेत आणि त्या शेतात एक जुना बंद कोठार. आजोबांचं तेच शेत. तेव्हा वय होतं त्यांचं अंदाजे पंचेचाळीस ते पन्नास. त्यांना एकटं राहायची सवय होती, पण त्या दिवशी काहीतरी वेगळं होतं. रात्र होती अकरा वाजेच्या आसपास. आकाशात ढग, वारा थोडा जोरात आणि तेवढ्यात घरामागे असलेल्या कुत्र्याचा अचानक जोरजोरात भुंकण्याचा आवाज यायला लागला. आजोबांनी खिडकीतून पाहिलं तर एका झाडाखाली एक काळसर आकृती. काहीच स्पष्ट नव्हतं, फक्त उभं असलेलं काहीतरी वाटत होतं. ते बाहेर आले, टॉर्च लावला, पण टॉर्च बंद झाला. ते पुन्हा पाहतात तर आकृती थोडी पुढे आली. डोक्यावर पांढरं धोतर, हातात एक लांब काठी आणि डोळे बंद. तेवढ्यात आवाज आला, कोठार उघडायची वेळ झाली आहे. पण ती आकृती अजिबात हलली नव्हती. दुसऱ्या दिवशी आजोबांनी गावातल्या पाटलाला सांगितलं. पाटील हसला आणि म्हणाला, अहो, त्या कोठाऱ्याजवळ तर कोणी जात नाही. तिथं पूर्वी एक साधू राहत होता आणि नंतर अचानक गायब झाला. मग गावातल्या एक म्हाताऱ्या बाईने सांगितलं, माझ्या नवऱ्यालाही ती सावली दिसली होती आणि तो महिन्याभरात आजारी पडून मेला.
आजोबा काही बोलले नाही, पण त्यांचं मन अस्वस्थ होतं. आजोबांनी झोपताना मनाशी ठरवलं, काही झालं तरी कोठार उघडायचं नाही. पण रात्री त्यांनी एक स्वप्न पाहिलं. कोठार उघडतं आणि त्यातून वाजतं एक जुनं वाद्य, पण आत कोणीही नाही. दुसऱ्या रात्री स्वप्नात पुन्हा तोच राखणदार म्हणतो, मी काही घ्यायला आलो नाही, मी फक्त जागा बदलतो. कोणीतरी यावं इतकंच वाटतं. तिसरी रात्र आजोबा उठतात आणि त्यांना जाणवतं, त्यांच्या अंगावर राखेचा ठिपका होता. बाहेर येतात तर कोठाऱ्याजवळ तीच काठी ठेवलेली आहे. राखणदार गेल्यानंतर सगळं शांत झालं, पण काहीतरी बदललं होतं. आजोबांचा नातू नीरज पूर्वी खूप खेळकर, गप्पिष्ट होता, पण आता तो जास्त वेळ शांत बसू लागला. रात्री एकटा गच्चीवर जात असे आणि झाडांकडे बघत बसे. एक दिवस आजोबांनी त्याला विचारलं, काय बघतोस रे? नीरज फक्त एवढंच म्हणाला, तो परत येईल का आजोबा? तो म्हणाला, मी त्याच्यासारखाच आहे. एका रात्री शेजारी राहणाऱ्या एका काकूंनी सांगितलं, आम्ही रात्री एक वाजता वाद्याचे आवाज ऐकले. कोठाऱ्याजवळून कोणीच नव्हतं दिसत. गावकऱ्यांचं लक्ष परत कोठाऱ्यावर जावं लागलं. आजोबांनी कोठार जवळ जाऊन पाहिलं, कोणीतरी ताजी राख सांडलेली होती आणि त्यावर नीरजच्या पावलांचे ठसे. राखणदार म्हणजे आजोबांनी गावातल्या देवळातली जुनी पोथी काढली. त्यात लिहिलं होतं, प्रत्येक ठिकाणी एक जागा असते जिथे ऊर्जा विशिष्ट असते. तिथं एक पहारेकरी हवा असतो, जो बाहेरचं आत येत येऊ देत नाही आणि आतलं बाहेर जाऊ देत नाही. त्या पहाऱ्याकऱ्याला म्हणतात राखणदार. तो निवडला जातो जन्माने नाही, तर स्वच्छतेने. एका रात्री नीरज गायब झाला. संपूर्ण घर शोधून थकलं. शेवटी आजोबा कोठाऱ्याकडे गेले. तिथे काय दिसलं? कोठार उघडलं होतं, आत एक लहानसा दिवा पेटत होता आणि दिव्याजवळ नीरज ध्यानस्थितीत बसलेला, डोळे मिटलेले. त्यांनी आजोबांकडे पाहिलं आणि फक्त एवढंच म्हटलं, "आजोबा, आता मी झोपणार आहे, पण जर काही चुकलं तर तुम्ही पुन्हा मला जागं कराल ना?" त्या रात्री शेवटी एकदा पुन्हा राखणदार प्रकट झाला, पण यावेळी नीरजच्या पाठीमागे उभा होता. आणि त्यांनी आजोबांकडे पाहिलं, हळू आवाजात म्हणाला, "मी गेलो, पण जागा शून्य राहिली नाही. एक राखणदार जातो, दुसरा उगम पावतो. हे चक्र थांबत नाही." तेवढ्यात राखणदार आणि नीरज धुरात विरले, पण फक्त काही क्षणांसाठी. सकाळी उठल्यावर नीरज आपल्या खोलीत झोपलेला होता, शांत. तो काही बोलला नाही, पण एका वहीत एक वाक्य लिहिलं होतं. जगाला दि दिसतं ते खरं नाही. राखणदार दिसत नाही, पण तो असतो प्रत्येक गावात, प्रत्येक मनात. आजही नांदूर गावात कोणी त्या कोठाराजवळ जात नाही, पण काही लोक म्हणतात, रात्री एखादा मुलगा तिथे गाताना दिसतो. कोणी म्हणतं, काठी घेऊन एक सावली तिथं उभी असते. कधी कधी राखण हा एक शाप नसतो, तो एक व्रत असतो. आणि प्रत्येक राखणदार मागे ठेवतो एक सावली, ज्याला आपण भय समजतो, पण तो असतो शांतता. ही होती आजोबांची खरी गोष्ट. एक राखणदार, एक जागा आणि एक निवड. कधी कधी आपल्याला वाटतं भय आहे, पण खरं तर ते असतं एक चेतावणी. या जगात काही गोष्टी आपण समजू शकत नाही. आपण फक्त पाहतो सावली, ऐकतो आवाज, पण उलगडत नाही खरं सत्य. कदाचित आजही कुठेतरी एक कोठार बंद आहे आणि एक राखणदार जागा आहे. धन्यवाद मित्रांनो, ही कथा ऐकण्यासाठी आणि या रहस्याच्या प्रवासात सहभागी होण्यासाठी. पुन्हा भेटू एक नवीन थरारक आणि रहस्यमय अनुभवासह.